दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने मुरबाड तालुका शेतकरी संघाच्या विरोधात या ठिकाणी मी आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. या उपोषणाच्या अनुषंगाने खास करून प्रमुख मागणी की संचालक मंडळाची दिनांक पाच सहा दोन हजार एकवीस रोजी मुदत संपलेली असताना दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत कुठल्याही प्रकारचे संचालक मंडळाला अधिकार नसताना या साडेतीन वर्षाच्या कालावधीमध्ये या शेतकरी संघाने करोडो रुपयाचा आर्थिक व्यवहार आणि भ्रष्टाचार केलेला आहे आणि या विरोधात संबंधित सहाय्यक निबंधक आणि लेखापरीक्षक यांनी सुद्धा त्या कार्यकाळामध्ये लेखापरीक्षण केलेलं आहे आणि त्या विरोधात जे जे दोषी असतील त्या सर्वांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल व्हावेत अशी ही माझी पहिली मागणी. आणि त्यानंतर दोन हजार चौदा पंधरा ते तेवीस चोवीस पर्यंत जो काही काळाबाजार त्यांनी केलेला आहे, भ्रष्टाचार केलेला आहे, त्या विरोधात सुद्धा संबंधितावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. या मागणीसाठी मी आजपासून या तहसीलदार कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहे आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत हे उपोषण चालूच राहील असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
भारत माता की वंदे वंदे.
आपण पाहतात life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.